आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. राज्यात पुन्हा एकदा पावसानं दानादान केली आहे. मागच्या चार दिवसांमध्ये राज्यातल्या तब्बल साडेचार लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीन महिन्यांमध्ये आतापर्यंत वीस लाख हेक्टरवरील पिकं वाया गेली आहे. यामुळे शेतकरी मोठ्या अडचणीत आले. सरकारनं देखील अजून शेतकऱ्यांना मदत दिलेली नाहीये. या मोठ्या नुकसानीमध्ये देखील शेतकऱ्यांना यंदा केवळ सरकारच्या मदतीवरच अवलंबून राहावं लागणार आहे. यंदा पीक विम्याची भरपाई या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना मिळणार नाही. जर सरकारनं पीक विमा योजनेमध्ये बदल केले नसते तर शेतकऱ्यांना या नुकसानीपोटी आतापर्यंतची सर्वाधिक नुकसान भरपाई मिळाली असती, परंतु यंदा हा पर्याय शेतकऱ्यांना उपलब्ध नाही आहे. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये शेतकऱ्यांना किती नुकसान सहन करावं लागलं. जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांमध्ये राज्यात जवळपास साडे चौदा लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं होतं. सप्टेंबर महिन्यात देखील तेच दिसून येतंय. मागच्या आठवडाभरामध्ये राज्यातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये पाऊस पडत होता, परंतु शुक्रवारपासून राज्यातल्या बहुतांशी भागांमध्ये पावसाचं प्रमाण वाढलं. शुक्रवारपासून पिकांचं नुकसान देखील व्हायला सुरुवात झाली. त्यातही रविवारी आणि सोमवारी जोरदार पावसामुळे पिकांचं नुकसान वाढलंय. प्रशासनानं केलेल्या प्राथमिक पाहणीनुसार मागच्या चार दिवसांमध्येच राज्यातल्या तब्बल साडेचार लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. म्हणजेच जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीन महिन्यांमध्ये जवळपास वीस लाख हेक्टरवरील पिकं वाया गेली आहे. राज्यात यंदा एकशे चौवेचाळीस लाख हेक्टरवर खरीपांच्या पिकांची पेरणी झाली होती. सर्वाधिक पेरणी झाली ते सोयाबीनचे जवळपास एकोणपन्नास लाख हेक्टर क्षेत्र सोयाबीन खाली आहे. त्यानंतर कापसाखाली अडतीस लाख हेक्टर क्षेत्र आहे. सोयाबीन पिकाचं पावसामुळे मागच्या तीन महिन्यांमध्ये सर्वाधिक नुकसान झालं. कापूस पिकाचं देखील नुकसान झालं. सोयाबीनची जर आपण आत्ताची स्थिती पाहिली तर अनेक भागांमध्ये फुल लागण्याच्या किंवा शेंगा लागण्याच्या स्थितीमध्ये पीक आहे, परंतु या पावसामुळे पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. उत्पादकता मोठ्या प्रमाणात कमी येईल असं शेतकरी सांगतायत. कापूस पिकाचं देखील तसंच आहे. कापूस पिकाला सध्या फुलं, पाते तसंच बोंड भरण्याच्या परिस्थितीमध्ये कापूस पीक आहे आणि नेमकं याच टप्प्यामध्ये कापूस पिकाला देखील फटका बसतोय. केवळ सोयाबीन आणि कापूसच नाही तर मका, तूर, मूग, उडीद आदी खरीप पिकांना देखील फटका बसतोय. बहुतांश सर्वच खरीप पिकांचं नुकसान पावसामुळे होतंय. मोसंबी देखील अनेक भागांमध्ये काढणीला आली, परंतु मोसंबीला देखील या पावसाचा फटका बसताना दिसून येतोय. जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर सलग तिसऱ्या महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान होत असताना देखील शेतकऱ्यांना यंदा केवळ सरकारच्या भरपाईवरच अवलंबून राहावं लागणार आहे आणि सरकार देखील अतिवृष्टीची मदत यंदा कमी दरानं देणार आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मागचे दोन वर्ष सरकारनं वाढीव दरानं शेतकऱ्यांना अतिवृष्टीची मदत दिली होती, परंतु आता केंद्राच्या निवडणुका संपल्या, राज्याच्या निवडणुका संपल्या आणि सरकारनं मे महिन्यामध्ये जी आर काढला आणि शेतकऱ्यांना जुन्या म्हणजेच दोन हजार बावीसच्या आधीच्या प्रमाणेच मदत देण्याची घोषणा केली, तसा जी आर काढण्यात आला होता. आता आपण मागच्या अनेक व्हिडिओमधून ही माहिती घेतली होती की सरकारनं जुन्या दरानुसार नाही तर नव्या दरानुसार म्हणजे वाढीव दरानं शेतकऱ्यांना मदत करावी, जेणेकरून एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान सोसणाऱ्या शेतकऱ्यांना काहीसा तरी दिलासा मिळेल.
मग नेमके नवीन दर काय आणि जुने दर काय हे पुन्हा एकदा आपण पाहून घेऊयात आणि त्यानंतर पीक विम्याची मदत नेमकी कशी मिळाली असती ते देखील बघूयात. आता शेतकऱ्यांना आपल्या सगळ्यांना माहिती आहे की खरीप पिकं, बागायती पिकं आणि बहुवार्षिक म्हणजे फळ पिकं या तीन श्रेणीमध्ये शेतकऱ्यांना मदत मिळत असते. तर आपण आता बघूयात की या प्रत्येक पिकांसाठी जुन्या दरानुसार आणि नवीन दरानुसार नेमकी किती मदत मिळणार होती आणि या दोन्ही मदतींमध्ये नेमका किती फरक आहे. जिरायती पिकं म्हणजे आपले जे कोरडवाहू पिकं आहेत त्या पिकांना जुना दर म्हणजे सरकार चालू हंगामामध्ये ज्या दरानं मदत करणार आहे ती द तो दर आहे हेक्टरी साडेआठ हजार रुपये आणि मागच्या वर्षी जो शेतकऱ्यांना अतिवृष्टीची मदत देण्यात आली ती होती हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये. बागायती पिकांना चालू वर्षी सरकार देणारे सतरा हजार रुपये मागच्या वर्षी दिले होते सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टरी. तसंच बहुवार्षिक पिकं म्हणजे आपले जे फळपिकं आहेत त्या फळपिकांना चालू वर्षी देणारे हेक्टरी बावीस हजार पाचशे रुपये आणि मागच्या वर्षी म्हणजे मागच्या दोन वर्षात दिले होते छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टरी. आता हे झालं हेक्टरी नुकसान भरपाईचं. यंदा सरकार केवळ दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत शेतकऱ्यांना मदत देणार आहे. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याचं तीन हेक्टर किंवा चार हेक्टर जरी नुकसान झालं तर त्या शेतकऱ्याला दोन हेक्टरपर्यंतच मदत मिळणार आहे. मागच्या वर्षी म्हणजेच मागच्या दोन वर्षांमध्ये शेतकऱ्यांना तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत मदत मिळाली होती. म्हणजे तीन हेक्टर किंवा त्यापेक्षा जास्त जरी नुकसान झालं तर तीन हेक्टरपर्यंत मदत दिली जायची. म्हणजे यंदाच्या हंगामात एक हेक्टर कमी मदत मिळणार आहे. मग नेमकं या जर जास्तीत जास्त एखाद्या शेतकऱ्याचं तीन हेक्टरपर्यंत नुकसान झालं तर त्या शेतकऱ्यांना यंदा किती कमी मदत मिळणार आहे, म्हणजे रक्कम किती कमी मिळू शकते ते देखील समजून घेऊयात. आता जे कोरडवाहू पिकं आहे आणि जर समजा एखाद्या शेतकऱ्याचं तीन हेक्टरवरचं नुकसान झालं तर त्या शेतकऱ्याला सतरा हजार रुपये मिळणार आहेत. पण मागच्या वर्षी तीन हेक्टर नुकसान झालेल्या शेतकऱ्याला चाळीस हजार आठशे रुपये भरपाई मिळणार आहे. म्हणजेच काय तर यंदा जवळपास तेरा ते चौदा हजार रुपये कमी मिळतील. जे बागायती पिकं आहे त्या बागायती पिकांसाठी जर समजा एखाद्या शेतकऱ्याचं तीन हेक्टर किंवा त्यापेक्षा जास्त नुकसान झालं तर यंदा चौतीस हजार रुपये मिळणार आहेत कमाल मदत. पण जर समजा मागच्या वर्षी म्हणजे गेल्या दोन वर्षांमध्ये वाढीव दरानं सरकारनं जी काही मदत दिली त्या मदतीपोटी या शेतकऱ्याला एक्क्याऐंशी हजार रुपये मिळाले होते. म्हणजेच गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये तीन हेक्टर जर एखाद्या शेतकऱ्याचं नुकसान झालं असेल तर त्या शेतकऱ्याला तब्बल सत्तेचाळीस हजार रुपये कमी मिळणार आहेत. तसंच बहुवार्षिक पिकं म्हणजे फळपिकांचं आहे. जर एखाद्या शेतकऱ्याच्या फळबागांचं तीन हेक्टरपर्यंत नुकसान झालं किंवा तीन हेक्टरपेक्षा जास्त नुकसान झालं तर यंदा केवळ पंचेचाळीस हजार रुपये कमाल मदत मिळणार आहे. गेल्या वर्षी हीच मदत होती एक लाख आठ हजार रुपये. म्हणजे जी काही कमाल मदत आहे, जास्तीत जास्त मदत आहे ती यंदा त्रेसष्ट हजार रुपये कमी मिळणार आहे. एकीकडे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात पीक नुकसानीला सामोरं जावं लागतंय. राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतकऱ्यांना नेमकं किती उत्पादन हाती येईल ते देखील सांगता येत नाही. परंतु सरकारनं शेतकऱ्यांना जी काही मदत द्यायची आहे तिचे नियम बदलले आणि एकतर दोन हेक्टरपर्यंत आणि कमी मदत दिली जाणार आहे. आता पीक विम्याचा आणखीन एक मुद्दा आहे. अनेक शेतकरी प्रश्न उपस्थित करतायत की या नुकसानीपोटी आम्ही पीक भरपाईसाठी किंवा पीक विमा भरपाईसाठी पूर्वसूचना द्यायच्या का? आपण पूर्वसूचना देऊ शकतो, परंतु त्या सूचनेवर पुढं काहीच होणार नाही. म्हणजेच आपण केवळ विमा कंपनीला किंवा पीक विम्याच्या पोर्टलवरती पूर्वसूचना देऊ शकतो, परंतु आपला सर्वे होणार नाही किंवा त्या सर्वेच्या आधारावरती आपल्याला भरपाई मिळणार नाही. चालू हंगामामध्ये सरकारनं पीक विमा योजनेमध्ये मोठा बदल केला. आता सध्या जे नुकसान होतंय अशा नुकसानीपोटी शेतकऱ्यांना ज्या ट्रिगरमधून भरपाई मिळायची ते ट्रिगर यंदा पीक विमा योजनेमध्ये सरकारनं ठेवले नाहीत. हे ट्रिगर काढून टाकण्यात आले. यंदा शेतकऱ्यांना हंगामाच्या शेवटी पीक कापणी प्रयोगाच्या आधारावरती आपली उत्पादकता जेवढी येईल, म्हणजे उत्पादकता जेवढी कमी येईल त्याच्या आधारावरती नुकसान भरपाई मिळणार आहे. परंतु आपण फक्त एवढंच लक्षात घ्यावं, जर आपल्या मंडळातली उत्पादकता ही सरासरी उत्पादकतेपेक्षा किमान तीस टक्क्यांना कमी असली तरच आपण पीक विमा भरपाईसाठी पात्र ठरणार आहोत. जर सरकारनं पीक विमा योजनेमध्ये यंदा हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आणि स्थानिक नैसर्गिक आपत्ती हे दोन ट्रिगर ठेवले असते किंवा काढणी पश्चात नुकसान भरपाई हा ट्रिगर जर ठेवला असता तर शेतकऱ्यांना यंदा मोठ्या प्रमाणात पीक विम्याची मदत मिळाली असती आणि आपलं नुकसान काहीसं भरून काढण्याची तरी शेतकऱ्यांना एक पर्याय उपलब्ध असला असता. परंतु यंदा पीक विम्याचा आधार या संकटाच्या काळामध्ये शेतकऱ्यांना नाही आहे. हंगामाच्या शेवटी काय तो पीक विमा मिळेल तेवढाच मिळणार आहे. थोडक्यात काय तर सरकारनं आसमानी संकटाच्या या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना पीक विम्यापासून वंचित ठेवलं आणि दुसरीकडं जी काही मदत देणार आहे ती मदत देखील कमी केली आहे. सरकारच्या या धोरणावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय म्हणणं आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.